नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SHIV Agrotech या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी जे Shakti कंपनीचे सोलार बसवण्यात आलेले आहेत मागेल त्याला सोलार पंप योजनेमार्फत, तर या Shakti कंपनीच्या सोलारच्या कंट्रोलरला चालू करण्यासाठी आणि बंद करण्यासाठी सुद्धा पासवर्ड दिलेला आहे. तर इन्स्टॉलेशन करतेवेळी जो पासवर्ड आपल्याला दिलेला होता तो पासवर्ड चालू असतो. त्याच्यानंतर पासवर्ड आपल्याला जर चेंज करायचा असेल तर ते चेंज करण्यासाठी सुद्धा याच्यामध्ये ऑप्शन दिलेला आहे. नंतर दुसरी गोष्ट झाली, ज्या वेळेस व्हेरिफिकेशनसाठी कंपनीचे लोक येतात फोटो व्हिडिओ काढण्यासाठी, तर त्यावेळेस काय होतं, एक वेळेस पासवर्ड आपोआप निघून जातो याचा. तर पासवर्ड निघून गेल्यानंतर बऱ्याच जणांना हा प्रॉब्लेम होतो की मग तो पासवर्ड चालू करायचा कसा. तर ती सगळी माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो आपण चालू करूयात. तर या ठिकाणी बघा, आता एंटर दाबल्यानंतर हा पासवर्ड नाही, त्याच्यासाठी आपल्याला मेनू बटन पूर्ण ओपन होते. तर हे मेनू बटन ओपन झाल्यावर नंतर हे दाखवते आपल्याला स्टेटस, त्याच्यानंतर कंट्रोल, त्याच्यानंतर कॉन्फिगरेशन. तर कॉन्फिगरेशनवरती आपल्याला एंटर करायचं आहे. तर या ठिकाणी एंटर केल्यानंतर आपल्याला दाखवते या ठिकाणी ॲप्लिकेशन, त्याच्यानंतर प्रोटेक्शन, त्याच्यानंतर ऑक्स कॉन्फिगरेशन, त्याच्यानंतर लँग्वेज, डेट आणि टाईम. डेट आणि टाईमसुद्धा तुम्ही या ठिकाणी सेट करू शकता. त्याच्यानंतर डिस्प्ले, तर डिस्प्लेवरती आपल्याला एंटर करायचं आहे. डिस्प्लेवर एंटर दाबल्यानंतर हे आपल्याला डिस्प्ले मोड, कॉन्ट्रास्ट, त्याच्यानंतर ॲटोरोल, त्याच्यानंतर डिस्प्ले लॉक दाखवतं आहे. तर डिस्प्ले लॉकला आपल्याला एंटर करायचं आहे. तर एंटर केल्याच्या नंतर हे बघा या ठिकाणी तुम्हाला दाखवत असेल पासवर्ड, नोच्या समोर डब्बा दाखवते बघा छोटा. तर हा पासवर्ड सध्या बंद आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं दाखवते. तर आपल्याला काय करायचं आहे, पासवर्ड जर तुमचा अगोदर ऑलरेडी चालू असेल किंवा मग एखाद्याला पासवर्ड माहिती झाला असेल, तुम्हाला पासवर्ड चेंज करायचा असेल तर तुम्ही चेंज पासवर्डवरती जाऊन एंटर करून पासवर्ड चेंज करू शकता. जर तुम्हाला पासवर्ड चेंज करायचा नाही, फक्त कंपनीने जो पासवर्ड दिलेला आहे चालू करते वेळेस, इन्स्टॉल करते वेळेस, तोच जर पासवर्ड तुम्हाला कंटिन्यू करायचा असेल तर या येसवरती घेऊन जाऊन आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे. तर या ठिकाणी एंटर केल्यानंतर हे बघा खालचा जो इथे या ठिकाणी बॉक्स होता तो वरच्या साईडला गेलेला आहे. तर आता आपला येसवरती क्लिक केल्यानंतर आपला हा पासवर्ड चालू झालेला आहे. तर आता बघा बॅक साईडला घेतल्यानंतर आता ज्या वेळेस या ठिकाणी मी ऑनचं बटन प्रेस करेल त्यावेळेस मला या ठिकाणी पासवर्ड मागतो आहे आणि अशाच पद्धतीनं बंद करते वेळेससुद्धा आपल्याला या ठिकाणी पासवर्ड टाकावा लागतो. तर मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी.
तर हा आपला पंप ऑन झालेला आहे पासवर्ड टाकल्यानंतर. आता अशाच पद्धतीनं पंप चालू झाल्याच्यानंतर ज्यावेळेस आपण बंद करण्यासाठी येतो किंवा मग एखादा दुसरा व्यक्ती जर बंद करण्याचा प्रयत्न केला आपण चालू केलेला पंप, तर या ठिकाणी तुम्ही जर बंद करण्यासाठी जरी बटन दाबलात तरी तुम्हाला परत या ठिकाणी पासवर्ड मागतंय. तर अशा पद्धतीनं तुम्ही पासवर्ड चालू करून पासवर्ड टाकूनच बंद करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. नंतर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. अशाच पद्धतीच्या शेतीतील माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.